या हरीला बाई सांगा ग कुणी ग, या कानाला बाई सांगा ग कुणी ग, या हरीला बाई सांगा ग कुणी ग.
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी,
मी झाले
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी,
झाले
वेडी बघाले वेडी,
बाई मी झाले
वेडी
अगं वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले वेडी ग
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी,
वेडी झाले अगं बघा
वेडी झाली वेडी बाई मी बघाले
अगं वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले,
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी,
वेडी ग
झाले वेडी, झाले वेडी, झाले वेडी.
मी झाले वेडी अन
वेडी
बाई मी झाले वेडी अन बघाया
वेडी ग
वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी ग वेडी ग.
बाबा तिघे, बाबा तिघे, बाबा तिघे, बाबा तिघे. म्हणलाच मला कशाला ED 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 ED.
कृपया
काय झालं?
तुम्हालाच मला कशाला ED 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 ED.
कोण म्हणलं?
तुम्हालाच मला कशाला ईडी ईडी ईडी.
तुला नाही.
तू म्हणलाच मला कशाला ईडी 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 ईडी.
कोण म्हणलं?
तूच म्हणला की रे लाटण्या. ईडी म्हणतो, ईडी म्हणतो, याड लागले म्हणून ईडी झाली का उगाच ईडी झाली? ए मला याड लागले.
कोणाच?
तुला काय करायचं आहे? आज म्हणशील कोणाचं, उद्या म्हणशील कुणा संग.
कृपया कोणाकडे केळी असेल तर आणून द्या स्टेजवर.
ए मला त्याच याड लाग.
एखादी केळी असेल तर आणून द्या.
कोणाच?
त्याच म्हणल्यावर त्याच तर, त्याच्या म्हणल्यावर त्याच, त्याच म्हणल्यावर त्याच.
आता कोणाच? कोणाच?
ते ते ते
कोणाच म्हणलंस? हा हा हा
मला का नाही हाय का नाही? ते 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 अविनाश कसा हसतोय, का असा हसतोय? ए मला का नाही हाय का नाही?
हा हा.
त्याचं जे
कोणाच?
त्याचं म्हणल्यावर त्याच.
कोणाच?
मला का नाही हाय का नाही?
हा हा हा.
हाय का नाही? त्याचं याड लागले.
कोणाच?
त्याचं म्हणल्यावर त्याचंच किर ते.
सांग की कुणाचं?
अरे काळ्या एवढ्या माणसात सांगायचं म्हणजे मला किती कुचकुच होत आहे.
सांग की प्लीज.
प्लीज म्हणतोय त्यो. ते सांग की रे वैभव दादा, एवढ्या माणसात सांगायचं म्हणजे मला किती टेन्शन येते. ए मला का नाही हाय का नाही?
हा हा.
त्याचं याड लागले.
कोणाचं?
त्यो सांगते पण जरा ऑनलाईन आहे की.
बर.
ए मला का नाही हाय का नाही?
हा हा.
त्याचं याड लागले.
कुणाचं?
ते सिस्टीम वाला कसं असते काय मला का नाही हाय का नाही?
हा हा हा.
मला का नाही हाय का नाही?
बर.
त्याची याड लागली.
कुणाचं सांग.
त्याच्यानेच काळा काळा आहे बघ त्यो.
बर.
त्याच्यानेच काळा काळा आहे.
हा.
तोच माझा पंढरपूरचा काळा इटोबा. त्यानं मला याड लावले, त्यानं मला फसवले, म्हणून मी काय काय सोडले, सगळं सोडले, काय काय सोडले, सगळं सोडले. मावशी, त्याचं जर एकदा वेड लागलं ना हो, तर पुन्हा काहीच शिल्लक राहत नाही. म्हणून सुटली प्रपंचाची आस, देहभानासी विसरले, स्वस्वरूपाचे लागले पिसे. मी सद्गुरु घरची वेडी नवे दरबारी वेडी ग.
सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मंडवा जमीन घोटाळा 2000ची लाडक्या बहिणीला 1500 रुपये प्राप्त. खुशखबर खुशखबर खुशखबर. थोड्याच वेळात ढगे चिंचपूर या ठिकाणी भूकंपाची दाट शक्यता. बरं झालं सगळे पटांगणाला येऊन बसलाय ते. ला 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 ला.
मातरम मातरम मातरम.
सारे जहां से अच्छा दोस्ता हमारा हमारा, सारे जहां से अच्छा अच्छा अच्छा.
शाबाश.
गप्पच्चा नुसतंच वाजवायला टपडांग टपडांग टपडांग. झूठ बोले कौवा काटे. कस काय पाटील भराय का लागला, मिठी मिठी बोलायला दिलाची नागिन निघाली, कोंबडी पळाली टंग. कशाला मिसकॉल करतोस बाब्या, पप्पी दे पारोला, धनगरवाड्यात गुतला बापल्या, सुख झाले व साजरे. एखादा तरी चरण गावतय का? लागलाय नादाला. आपले भावगीत बनवा पोरावं. चला जीवलाग जीवाचा पाखरा आजाद झाला कर्माचा मातेरा, सोडून दिला असे व्रतारा, सांडिले मी माझ्या पाच पोरा, मी सद्गुरु घरची वेडी.
नवे दडपाडी जानेची आगीची मशाल हाती, आले मी आशाच्या बाया राती आवड.
शोधू कुठं, वाय वाय वाय, शोधू कुठं, शोधू कुठं, शोधू कुठं, शोधू कुठं, शोधू कुठं.
दिसला ग बाई दिसला, छोड दिया जाय, मार दिया जाय, बोल तेरे साथ क्या. बसा बोंबलं तुम्हाला नाहीच. अरे येड्यानं येड्यानं मी एकटी चिड्या वैर. ह्याच्यातलं कोण कोण शाना आहे वर हात करा बरं. तुम्ही जर शाना असतं रात्रीचे 1 वाजत आले तरी मला येड्याला बघत बसलाय की रे. एवढ्या गारव्याचं पडायचं दिलं सोडून. तुम्ही तर कुठं शाना आहे तेव्हा, शाने होते ती मगाच उठून गेली.
क्या बात है.
अरे येड्यानो, ए येड्यानो, हेच वेड लागावं लागतं, हेच वेड लागावं लागतं. भगवंतमय व्हावं, मितोपणाची वळवण व्हावी. आपण आपले पण विसरावं, ह्या अंतकरणामध्ये त्या कीर्तेश्वर महाराजांना साठवावं आणि त्यावेळेला म्हणू आता कैसे घरदार. इतकं वेळ लागावं लागतं. आणि त्यावेळेला म्हणू, ऐका, वेळ लागावा आमच्या तुकोबरायसारखं. आता माझ्याकडे थोडं लक्ष द्या. आता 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 ऐका, तुकोबरायसारखं वेळ लागलं. हा, तुकोबरायसारखं वेळ लागावं. देव पाहावयाशी गेलो
तेथे देवची होऊन.
अवस्था ही अवस्थाच व्हाव्या लागतात मावशी. तुम्हा आम्हाला वेळ कसं लागतं. देव पाहावयाशी गेलो, नवा चप्पल जोड घरी घेऊन आलो. आपल्याला वेळ असं लागतं. वेळ लागावं आमच्या तुकोबरायसारखं. ज्ञानोबरायला वेळ लागलं. प्रत्येक माणसाला विचारतात की एक हा तुकोबाराय माणसाला विचारतात की कोणी गावी आहे, तुकोबाराय माणसाला विचारतात, पण आमचे ज्ञानोबाराय कावळ्याला विचारतात, ए कावळ्या माझा देव पाहिला का रे?
सांगा हा विठ्ठल.
पहिलं तो गे काऊ जर माझा देव कुठाय सांगितलास ना, सोन्याने मडवीन तुझे पाहू.
कोकत
वेळ लागाव श्रीकृष्णाच्या गवळणीसारखं. हरिणे माझे भारवित्त श्रीकृष्णाची मधुर बासरी ऐकल्यानंतर आमच्या गवळणी कृष्णमय व्हायच्या आणि म्हणायच्या, मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में.
हरिले चित्त विसरले.
जोत जला दे प्रीत लगा दे, चरणों में ले ले मुरली वाले हो.
इतक्या गवळणी कृष्णमय व्हायच्या. आता आता बसा. देव आता उठू देत नाही मावशी. आता झालं, इतक्या वेळ उठून गेले ते शाणे झाले आता. हा आता ऐका, आता कोणी जागा सोडायची नाही, फ्रेश माझ्याकडे लक्ष द्यायचं आता. हा इकडे बघा, ऐ सगुणा त्यावेळेला म्हणू, आता कैसे घरदार नाही उरला मितपणाचा भार, रूप भरले चराचर, सद्गुरुनाथ बधी झाले स्थिर, मारिली बुडी मी सद्गुरु घरची वेडी नवे धडपाडी. ऐका, सुंदर असं नियोजन आहे आपल्या या चिंचपूर ढगे चिंचपूर. आता कार्यक्रमाचा समारोप करतोय. हा समाधान भातने
मातने, समाधान मातने सन्माननीय
यांच्याकडून चालू असलेल्या कार्यक्रमाचं कौतुक करून, छोट्याशा कलाकाराचं कौतुक करून त्यांनी सुद्धा 501 रुपयाचं पारितोषिक दिलं. टाळी वाजवा. ऐका ऐका, कार्यक्रमाचा समारोप म्हणायचं का ना गो, का जाऊ द्या शेवट करून टाकू. म्हणायचं का? काय जाऊ द्या कशाला नग म्हणायचं. मावशी म्हणायचं म्हणतात, आका उठ नका बघा सांगायला, मधून कोणी जागा सोडायची ना तुम्हाला. आता तुमच्या नवऱ्याची शपथ बघा, आता उठ नका. झालं, आता सगळ्यांनी ऐकून घ्या. आता इतक्या वेळ गेले ते शाने गेले की आता आपण येडेचा येडे, तुम्ही येडे ना आम्ही येडे होते. तुमची केवायसी राहिल्या का मावशी? तसं बघू नका, फ्रेश बसा. इमा अनुदान सगळं मोदीचा आपल्यावर मस्त आहे. ओके, 2000 रुपये उचलणे टणटणीत <laughs> मोबाईलचं रिचार्ज मागतोय, नो टेन्शन. <laughs> चला ऐका.
संत मीराबाई भजनी मंडळ मोजे घारगाव या भजनी मंडळाकडून चालू असणाऱ्या भारुडाकरता 100 रुपयाचा बहुमान आलेला आहे. मंडळ आपलं ऋणी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सुंदर असं एक ऐका, छत्रपती शिवाजी राजांचं एक ऐका.
अमोल परंडकर यांच्याकडून देखील चालू भारुडाकरता 100 रुपयाचा बहुमान आलेला आहे. मंडळ आपलं ऋणी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
केशव आबा कराळे जिथं असतील त्यांनी स्टेजवर यायचे आहे.
हा ती सत्कार कोणाचा करायचा या आजचे बरं. आता पुन्हा एवढं ऐकल्यास पुन्हा ऐका. अमरजीत करळे आजच्या बारुडाचे यजमान आहेत सौजन्य केशव करळे यांचा या ठिकाणी सत्कार होता. एकदा टाळी वाजवा.
शाबास.
यांच्यातर्फे हा भारुडाचा कार्यक्रम सौजन्य आहे त्या भारुडाच्या कार्यक्रमाचे त्यांचे मनापासून समस्त ग्रामस्थाच्या वतीने धन्यवाद. हां, धन्यवाद. रामकृष्ण हरी. चला, सुंदर असा छत्रपती शिवाजीराजांचा पवाडा ऐका. आपण छत्रपती ऐकतोय त्याच्यामुळं फ्रेश बसा आता ऐका. या राष्ट्रद्रोहाने अन्याय अत्याचाराचा कळस गाठला नसता.
एकच मिनिट महाराज, ते पिन लूज आहे.
विशाल बघताय ना हो, बघतोय की. सुंदर असा एक छत्रपती शिवाजीराजांचा पवाडा ऐकायचा. ऐकायचा का नाही मावशी? फ्रेश बसा बरं जरा. आता आता कोणी जागा सोडायची नाही बरं का, मी तिथपर्यंत येईन. तीनच डांगा लागतात मला तिथे, डडंग डडंग डंग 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 करून. चला ऐका. या राष्ट्रोदयाने अन्याय अत्याचाराचा कळस गाठला नसता. या राष्ट्रद्रोहाने अन्याय अत्याचाराचा कळस गाठला नसता. शिवबाची तलवार चक्रव्यूह उतरना चमकली नसती तर या भारतात महाराष्ट्र आम्हाला कदापि दिसला नसता. म्हणून मला म्हणायचंय, काशी की कला जाती थी, मथुरा में जन्नत होती थी. अगर एक शिवाजी राजा न होता तो सबकी सुन्नत होती थी. म्हणून मला म्हणायचंय, जर का आजच्या काळामध्ये जर का माझा शिवाजी राजा जिवंत असता, शब्दाकडे थोडं लक्ष द्या, जर का आजच्या काळामध्ये जर का माझा शिवाजी राजा जिवंत असता, त्या पाकिस्तानामध्ये सुद्धा भगवा झेंडाच फडकला असता. म्हणून मला म्हणायचंय, अंधार अंधार फार झाला, एक दिवा पाहिजे पुन्हा या महाराष्ट्राच्या मातीला, तोच जिजाऊचा शिवबा पाहिजे. म्हणून मला म्हणायचंय, धन्य धन्य शिवाजी शूर. धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी केले बाजूने पाणी दुष्ट मुघला.
बाजूनी
पाजुनी पाणी दुष्ट मुघला.
घडविला स्वराज्याचा इतिहास.
कीर्तीचा
आम्ही नमन करीतो भगवती. आधी नमन करीतो भगवती, माया सरस्वती द्यावी सद्मती. वंदुनी आज तुझ्या चरणात. शोषणी
मुघलशाही रगातो इतिहास, मुघलशाही रगातो इतिहास, मुघलशाही रगातो.
मुजरा मानाचा शाहिरा महाराष्ट्र भूचा, महाराष्ट्र भूचा. धन्य ती माऊली जिच्या हाती पाळण्याची दोरी, ती देशाचा उद्धार करी.
शाबास.
शिवबाला वाढवलं, घडवलं, ज्ञानाचं ज्ञानामृत पाजलं त्या माऊलीनं. अहो माझ्या राजानं अवघ्या 16व्या वर्षी राजानं तोरण्याला तोरण बांधलं, मर्द मावळा जमा केला. तो मावळा कसा होता?
कसा कसा?
सह्याद्रीचे पुत्र मावळे, सह्याद्रीचे पुत्र मावळे, सह्याद्रीचे पुत्र मावळे, जरी कोमळे रंग सावळे. वाहन
वाह वाह.
16 वर्षाचा होता बहादर, असा शूर छत्रपती. आणि अशा राजाला पकडण्यासाठी खात मांडण्याचा पैजेचा विडा त्या खानानं उचलला आणि गर्जना केली, मैं लाऊंगा शिवाजी को जिंदा या मुर्दा. खान निघाला, दरमजल दरमजल करत खान तुळजापुराच्या दिशेने निघाला. आणि त्या तुळजापुरामध्ये गेल्यानंतर त्या भवानी मातेचा संबळ वाजायला लागला.
नानानं तुळजापूर सोडलं, तुळजापूर सोडलं, पंढरपुरात आला. पण इकडे जिजाऊ मासाहेब त्या गडावरती त्या भवानी मातेला साकडं घालत आहेत, वंदन करत आहेत की जिजाऊ मासाहेब म्हणतात की हे स्वामिनी बळदे शिवबाला, उभी राभोनी संकटी पाठीला, तुझे लेकरू धावा गह केला. आई भवानी बळदे गत्याला. जगत्र जननी माय भवानी प्रसन्न हो. मग त्या जिजाऊ मासाहेबांना शिवाजीराजे घडवण्यासाठी काय केलं आवर्जून मला तुम्हाला सांगा वाटतं. परवाना केली दुधाची तुझ्या जिजाग, म्हणून झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा, झाला महाराष्ट्राचा राजा शुभा माझा.
झाला महाराष्ट्राचा राजा शुभ परवान केली तुझ्या आता झाला
महाराष्ट्राचा राजा शिवाजी माझा, महाराष्ट्राचा शिवाजी माझा, शिवाजी माझा.
धन्य तुझी जाई माता, जिने जन्मला साविधाता, धन्य धन्य तुझी जाई माता गो, जिने जन्मला साविधान,
जिथे जन्मला असा विधाता, जिथे जन्मला असा.
एकदा सगळ्यांनी हातानं टाळी वाजवायची आणि बोलायचं, झाला महाराष्ट्राचा राजा शिवबा माझा,
झाला माझा
माझा गजर.